आपण बनवणार आहे साधी सोपी रेसिपी चण्याचं पिठलं. हे चण्याचं पीठ आहे, या एक वाटी पीठ आहे. त्यासाठी साहित्य घेतले आठ नऊ मिरच्या, एक तुकडा खोबऱ्याचा आहे, वल्ल खोबरं आहे, दहा बारा लसणाच्या कुड्या, एक इंच अद्रक आहे आणि आठ नऊ कढीपत्त्याची पानं. पहिला आपण आहे ना हे बा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया मिरच्या, खोबरं, लसूण आणि अद्रक. हे टाकूया मिरच्या, अद्रक, लसूण, खोबरं. खोबऱ्याने चव येते पिठल्याला. एक चमचा धने, एक चमचा जिरं. ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे आपण बारीक करून घेतलंय सगळं साहित्य. आता आपण गॅस चालू करूया. गॅस चालू केला आपण. एक, दोन, तीन, चार पळी तेल टाकले. टाकूया कढीपत्ता. बारीक खोबरे बारीक करताना पण जिरं टाकलेलं, आता पण जिरं टाकणार आहे थोडंसं. एक चमचा मोहरी. कांदा आपण भाजून घेऊया चांगला. कांदा आपला चांगला भाजलाय, लालसर झालाय. आता टाकूया आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते. छानपैकी परतून घेऊया. अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान लागतं. आणि चण्याची डाळ असली ना बारीक करून तर आणखीनच छान लागेल. त्याच्यात टाकूया आपण हळद. अर्धा चमचा हळद टाकली मी. त्यात मसाल्याचा वापर नाही केला. आपण मिरची टाकली होती ना, चांगली भाजून घेतली.
आता टाकूया आपण हे चण्याचं पीठ आहे ना आपण कालवून घेतलेलं, ते टाकूया आता. चण्याचं पीठ कसं आळून येतं ना, दोन ग्लास पाणी ओतले मी, अजून अर्धा ग्लास ओतणार आहे. अडीच ग्लास पाणी झालं आणि छान ते केलं उकळी येऊ देणार आहे. ज्या टाकूया चवीप्रमाणे मीठ. अगोदर थोडंच टाकणार आहे मी, पुन्हा ते आटत आलं ना पुन्हा मग नंतर टाकणार आहे थोडं. अर्धा चमचा मीठ टाकले, त्याला उकळी येऊपर्यंत आपण वाट बघूया आणि चांगला कडवून घेऊया. झालं आपलं पिठलं तयार. तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका, जसं लागेल तसं. मी टाकलं याच्यात थोडं मीठ, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम झालंय. गॅस करूया बंद. चांगलं पाच मिनिटं ना उकळून घेतलं मी पिठल्याला. आता बनवूया आपण भाकरी. आता आपलं झालं पिठलं, आता टाकूया भाकरी. भाकरीचा व्हिडिओ मी दोनदा तीनदा दाखवलाय. म्हणजे आपलं पीठ सांडू नये बाहेर ना, म्हणून आपण अशी भाकरी टाकणार आहे. त्यामुळं काय होतं, पीठ आजूबाजूला पडत नाही. झालं आपलं पिठलं भाकरी तयार. भातासोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.